devachiye dwari कीर्तनाची वारी.
कथा सांगायला लागल्यानंतर भगवान शंकरानं सांगितलं, मी ज्या वेळेला कथा सांगेल त्यावेळेला हुंकार देत राहायचा. पार्वतीने सांगितलं ठीक आहे. आणि भगवान शंकर कथा सांगायला लागले आणि पार्वतीला लागली झोप. झोप लागल्याच्या नंतर कथा संपली आणि त्या ठिकाणी पुंडलिका वरदेव झालं आणि पार्वती उठली. उठल्याच्या नंतर भगवान शंकराने विचारलं, पार्वती कथा कस काय होती? म्हणले लई गोड होती. म्हणले कशावरून? म्हणले घरी झोपेच्या गोळ्या घेऊन झोप येत नाही आणि इकडं तुम्ही जसं सांगायला सुरुवात केली तशी झोप लागली तर आताच जाग आली नाही का? म्हटले मग त्यावेळेला पार्व त्या ठिकाणी म्हटले का ग जर तुला झोप लागेल होती म्हटले तर त्या ठिकाणी हुंकार कोण देत होतं म्हटले. तर त्यावेळेला बघा ती कथा सांगत असताना त्या कथेचा परिणाम असा झाला, तिथं एक मेलेला पोपट होता आणि तो जिवंत झाला होता आणि तो कथा श्रवण करत होता. पूर्वीचा असा नियम होता, कोणाला kirtan ऐकायला त्या ठिकाणी परवानगी नव्हती. आता सगळ्याला परवानगी, तरी बळच म्हणावं लागत या बसा पुढं नाही का. मग बघा प्रसंग असा निर्माण झाला, काय झालं माहित आहे का? म्हटले परवानगी त्यावेळेला नव्हती, आपली परवानगी नसताना यानं कथा श्रवण केले. म्हणून भगवान शंकराने आपला त्रिशूळ घेतला आणि त्याच्या पाठीमागे लावला. तो पुढे पळायला लागला. पळायला लागल्यानंतर पळता पळता व्यास महर्षींच्या त्या ठिकाणी पत्नीच्या उदरामध्ये शिरला आणि पुढे ते शुकाचार्य जन्माला आले. मला सांगायचं तात्पर्य एकच आहे, नामचिंतनाची किती ताकद आहे, मेलेल्या माणसाला जिवंत करण्याची ताकद नामचिंतनाची आहे. मग आपण का विरक्ता निर्भय होऊ शकत नाही? मग असे जे साधू आहे ना त्यांच्या चरणावरती नतमस्तक झाल्याच्या नंतर तुम्हाला देवाची प्राप्ती होईल. अभंगाचं पहिलं चरण.
संतापायी माथा ठेविता सद्भावे, संतापायी माथा ठेविता सद्भावे,
टाळ
संतापायी माथा ठेविता सद्भावे, संतापायी माथा ठेविता सद्भावे,
संतापायी माथा ठेविता सद्भावे, संतापायी माथा ठेविता सद्भावे.
संतापायी माथा ठेविता सद्भावे, संतापायी माथा ठेविता सद्भावे.
तेने भेटे देव आपे आप, तेने भेटे देव आपे आप.
तेने भेटे देवा पे आप, तेने भेटे देवा पे आप.
म्हणून संतासी अखंड भजावे, म्हणून संतासी अखंड भजावे,
हवे मनावोनी संतासी अखंड भजावे,
खंड भजावे.
म्हणून संतासी अखंड भजावे.
मनावोनी संतासी अखंड भजावे.
नामदेवराय सांगता रे, संतापायी माथा ठेविता सद्भावे तेने भेटे देवा प्याप. म्हणून त्या संताला शरण जा, त्याचा परिणाम तुम्हाला देवाची प्राप्ती होईल म्हटले. म्हणले कशावरून? कारण म्हटले साधुपाशी देव कामधंदा करी पितांबर धरी वरी छाया. त्या संतांपाशी जो जगाचा मालक आहे ना तो काम सुद्धा करत असतो बाबा, त्यांच्यासाठी काहीही करायला तयार असतो, कारण त्यांची साधना जीवनामध्ये फार असते.
किती खालच्या दर्जाचं काम कर असू द्या दादा, तो जगाचा मालक माझ्या संतांसाठी कोणतंही काम करतो. कसा करतो? महाभारतामध्ये गोड प्रसंगाला सांगतो म्हणजे तुमच्या लक्षामध्ये येईल. एकदा प्रसंग असा निर्माण झाला, काय झालं माहित आहे का? त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण परमात्म्याची बहीण, तिचं नाव सुभद्रा. आता भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला असं वाटायचं माझी बहीण सुभद्रा ही अर्जुनाला द्यावी, आणि बळीराम दादाला असं वाटायचं माझी बहीण ही सुभद्रा कोणाला द्यावी? दुर्योधनाला द्यावी असं वाटायचं. पण भगवान श्रीकृष्णाला वाटलं नाही, अर्जुन चांगला आहे, त्याला दिलं पाहिजे म्हटलंय, कारण अर्जुन साधू आहे, विरक्त जीवन आहे अर्जुनाचं, म्हणून त्या ठिकाणी आपण त्याला दिली पाहिजे. मग प्रसंग असा निर्माण झाला, पण बळीराम दादा मोठा, मोठ्या पुढं काही पहिलं करता येत नव्हतं, पहिलं सांगतो आताच नाही. मग प्रसंग असा निर्माण झाला, म्हटले काय करायचं आता? मग म्हटले बळीराम दादा तर ऐकायला तयार नाही. मग अर्जुनाला सांगितलं एक काम कर म्हटले, अर्जुनाची इच्छा होती काय करायचं, भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या बहिणीशी विवाह करायचा. कृष्ण परमात्मा आले, अर्जुना मला असं वाटतं माझी बहीण सुभद्रा तुला द्यावी. त्या ठिकाणी अर्जुनाने सांगितलं देवा मलाही वाटत होतं, पण आपल्या मैत्रीत काही त्या ठिकाणी ताटतूट व्हायला नको म्हणून मी काही म्हणलो नाही म्हटले. मग देवानं सांगितलं मला सगळं करतं, कारण मी कसं आहे म्हटले, देव चतुर देव चतुर जाणोनी अंतर वर्ततसे, मला सगळं कळतं म्हटले. मग एक काम कर अर्जुना, बळीराम दादा ऐकायला तयार नाही, मग तू एक काम कर, काय करायचं माहितीये का, जंगलामध्ये जायचं, दाढी जाटा वाढायच्या आणि तिथं साधना करायची, किती एक वर्ष जप करायचा. आता अर्जुन म्हणला दहा दहा वर्ष पोरं थांबले, पस्तीस पस्तीस सत्तर सत्तर वर्षाचे नवरदेव झाले, तरी बायका भेटाना आपल्याला एक वर्षात भेटती, तप करायला काय मागे नाही का. मग काय झालं, अर्जुन गेला, दाढी जाटा आपोआप वाढल्या, जंगलामध्ये साधना केली बाबा, एक वर्षभर साधना केल्याच्या नंतर अर्जुन आला. आता अर्जुन आल्याच्या नंतर कृष्णाला सांगितलं, कृष्ण आपलं काय झालं? म्हणलं ते बळीराम दादा अजून ऐकायला तयार नाही. म्हणले एक काम कर, म्हणले मग आता भेटणार नाही का मला सुभद्रा? म्हटले भेटणार, पण एक काम करायचं, आता या युगामध्ये जाहिरातीला सगळ्यात जास्त महत्व आहे. किती मोठा महाराज असेल आणि तो फक्त मराठीवर जर गेला नाही तर तो महाराष्ट्रामध्ये चमकूच शकत नाही म्हटले. मग काय करायचं माहितीये का, त्याच्यासाठी आपल्याला जाहिरात करायची.